मुंबईसह उपनगरांना रात्रभर मुसळधार पावसानं झोडपलं सकाळी कामावर जाणाऱ्या मुंबईकरांची तारांबळ पुढील काही तासही पावसाचेच राहणार मुंबईमध्ये रात्रीपासून पावसाची संततधार पश्चिम रेल्वे मार्गावरील वांद्रे रेल्वे स्थानकातील रुळावर पाणी साचण्यास सुरुवात लोकल वाहतूक उशिरा त्यामध्ये कालपासून मुसळधार पाऊस पावसामुळे पुण्याच्या हडपसर परिसरातील अनेक शाळांना सुट्टी जाहीर पुण्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पाऊस तर खडकवासलातून विसर्ग वाढवण्यात येणार दाराशिमधील निम्न तेरणा प्रकल्पातील विसर्गामुळे तेरणा नदी दुथडी भरून लातूर जिल्ह्यातील उजनी गावात पुराचं पाणी शिरलं परभणीतही गोदावरी नदीचं पाणी दुकानांमध्ये शिरल्यानं नुकसान पुराच्या पाण्यात दुचाकीसह वाहून जाणाऱ्या जीवनदान नांदेडच्या किनवट तालुक्यातील कंचेली घटना पुराच्या पाण्यात अडकलेल्या दोरीच्या सहाय्यानं काढलं एशिया कप स्पर्धेत भारताचा पाकिस्तानवर दणदणीत विजय ऑपरेशन सिंदूर नंतरच्या पहिल्याच चा सामन्यात दिलं चोख प्रत्युत्तर कर्णधार सूर्यकुमार यादवनं षटकार ठोकत मिळवला विजय क्रिकेट प्रेमींचा जल्लोष ठाकरे सरकारनं घालवलेलं ओबीसीचं आरक्षण आम्हीच परत आणलं वडेट्टीवारांना बोलण्याचा अधिकार नाही विरोधकांना फक्त राजकारण करायचंय मुख्यमंत्री फडणवीसांचं टीकास्त जी आर ओबीसींच्या हक्कावर गदा आणणारा नाही मुख्यमंत्र्यांचं आश्वासन शरद पवार कशासाठी प्रसिद्ध आहेत हे सर्वांना माहिती आहे पवार साहेबांनी एक म्हटलं की आपण वाय समजायचं फडणवीसांचं मुश्किल वक्तव्य कमी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदेच्या शिवसेनेची दीड तास खलबत निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याच्या सूचना बापूसाहेब भेगडेंचा भाजप प्रवेश निश्चित आज शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश करणार भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत पार पडणार पक्षप्रवेश एसटी प्रवर्गातील समावेशासाठी बंजारा समाजाचा आज विराट मोर्चा बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणार मोर्चा जिल्हाभरातून हजारो बंजारा समाज पारंपरिक वेशभूषेत सहभागी होणार ओबीसी नेते लक्ष्मण अदखल अदखलपात्र गुन्हा दाखल मराठा समाजातील महिलांविषयी वादग्रस्त वक्तव्य भोवलं गेवराईतील सभेत केलं होतं वादग्रस्त वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पाहणी दौऱ्यानंतर तेवीस गावांसाठी मोठा निर्णय महापालिकेत समाविष्ट तेवीस गावांची बांधकाम परवानगी आता महापालिका देणार परवानगीचे अधिकार महापालिकेला हस्तांतरित करण्याच्या सूचना संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील कबुतरखान्याचं मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते उद्घाटन स्थानिक रहिवाशांचं हित जपून प्रत्येक वॉर्डात कबुतरखाना उभारण्याचा मानस मंगलप्रभात लोढा यांची माहिती प्रभादेवी पूल वाहतुकीसाठी बंद केल्यानंतर आज दादर आणि परळमध्ये वाहतुकीची कसोटी पर्यायी मार्गांवर अभूतपूर्व वाहतूक कोंडी होण्याची शक्यता नाशिकमधील सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी मध्य रेल्वेकडून तयारी नाशिक रोड स्टेशनवर पाच हजार यात्रेकरूंसाठी कायमस्वरूपी होल्डिंग एरिया उभारणार मंत्री छगन भुजबळ यांच्या पाठपुराव्याला यश पूजा खेडकरच्या कुटुंबाचा आणखी एक कारनामा समोर नवी मुंबईतून अपहरण झालेला एक व्यक्ती खेडकरांच्या घरी सापडला खेडकर कुटुंबियांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता अंत्यसंस्कारावेळी स्मशानभूमीत दोन गटात तुफान राडा एकमेकांना लाठ्या काठ्यांनी मारहाण गडचिरोलीच्या अहेरी तालुक्यातील नागेपल्लीमधील घटना स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यावरून वाद निष्क्रिय राजकीय पक्षांद्वारे मनी लॉन्ड्रिंग हा गंभीर मुद्दा राजकीय पक्षांची नोंदणी आणि नियमनासाठी ठोस कायदा का नाही सुप्रीम कोर्टाचा सवाल निवडणूक आयोग आणि केंद्र सरकारला सुप्रीम कोर्टाची नोटीस ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्ब नंतर पंतप्रधान मोदींचा पुन्हा स्वदेशीचा नारा भारतीय वस्तू आणि उत्पादनांचा वापर करण्याचं आवाहन स्वदेशी वस्तू खरेदी करण्याचा निर्धार करा मोदींचं जनतेला आवाहन आसाममध्ये पाच पूर्णांक नऊ रिस्टर स्केल तीव्रतेचा भूकंप आसामच्या सोनितपूर जिल्ह्यापासून सोळा किलोमीटरवर भूकंपाचं केंद्र रिलायन्स इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी यांनी न्यूयॉर्कमध्ये खरेदी केले एकशे पंचेचाळीस कोटींचं घर हडसन नदीच्या काठावर अंबानींचं नवं घर